Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. रत्नागिरी जिल्ह्यातील भगवती बंदरात क्रूज टर्मिनल उभारण्यासाठी 302 कोटी 42 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या संबंधिताचा शासन निर्णय शुक्रवारी घेण्यात आला. गाळ काढणे, खोदकाम करणे, धक्का तयार करणे, लाटरोधक भिंतींची उंची वाढवणे, टर्मिनल इमारत उभारणे, रस्ते, वाहनतळ व फुटपाथ उभारणे, संरक्षक भिंती उभारणे, विद्युतीकरण, सांडपाणी योजना, उद्यान, अग्निरोधक यंत्रणा उभारणे यासाठी हा निधी खर्च करण्यात येईल. या प्रकल्पासाठी राज्य सरकार 50 तर केंद्र सरकार 50% निधी देणार आहे. महाराष्ट्र राज्य ही संतांची, महापुरुषांची भूमी आहे. ज्या राज्यात महिलांना आईचा, बहिणीचा मान मिळतो, त्याच महाराष्ट्रात मुली आणि महिलांवर अत्याचार झाल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढ होत आहे. बदलापूरची घटना ताजी असतानाच नालासोपाऱ्यात 17 वर्षीय मुलीवर 2 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तुळिंज पोलिसांनी या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणानंतर मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून जोरदार पाऊस बरसत आहे. आतापर्यंत जिल्ह्यात 74% पाऊस झाला असून धरण साठाही 72% पोहोचला आहे. येत्या 25 ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर गंगापूर आणि दारणा धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाने धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. पावसामुळे रात्री त्र्यंबकेश्वर शहरात पाणी शिरल्याचे दिसून आले. त्र्यंबकेश्वर शहरात पावसाचे पाणी आल्याने रस्त्यांना नदीचे स्वरूप प्राप्त झाले होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने दारणा आणि गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. राज्यपाल नामनिर्देशित 12 आमदारांच्या नियुक्तीबाबतची याचिका 1 ऑक्टोबरपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. पुढील सुनावणीपर्यंत नियुक्त्या न करण्याचे निर्देश देण्याची विनंती याचिकाकर्त्यांनी कोर्टाकडे केली आहे. ज्या नियुक्त्या 2 वर्षात झाल्या नाही त्या काही लगेच होणार नाही असे म्हणत मुख्य न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना दिलासा दिला आहे. आता राज्यपाल नामनिर्देशित 12 आमदारांची नियुक्ती रखडल्याने महायुती सरकारसाठी हा मोठा धक्का समजला जात आहे.
बदलापूरमधील चिमुकल्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली. महाराष्ट्र हे शिवछत्रपतींचं राज्य आहे. त्या काळात एका भगिनीवर अत्याचार केल्याची तक्रार छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडे केली गेली. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्याचे हात कलम करण्याचे आदेश दिले आणि त्याला त्याच्या कर्माची शिक्षा दिली. तसंच आत्ता जे काही घडलं आहे त्याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे, संवेदनशीलपणे या गोष्टी हाताळल्या पाहिजे असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महिलांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडी मैदानात उतरली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन केली जात आहे. पुण्यात शरद पवार यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे निर्देश आंदोलन सुरू आहे. तोंडाला काळा मास्क लावून शरद पवार या आंदोलनात सहभागी झाले आहेत. बदलापूरमधील शाळकरी मुलीच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र हा बंद कायदेशीर असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं. त्यानंतर महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला. मात्र महाविकास आघाडीकडून राज्यभर निर्देश आंदोलन केलं जात आहे. नेपाळमधील बस दुर्घटनेत जळगाव जिल्ह्यातील 24 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त करीत कुटुंबियांप्रती सहवेदना व्यक्त केल्या. तसेच या अपघातात मृत्यू झालेल्यांचे मृतदेह तातडीने महाराष्ट्रात आणण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधला. आता या प्रकरणी आम्ही राज्याला सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन अमित शहा यांनी दिले आहे. त्यासाठी समन्वयासाठी विशेष अधिकारी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच राज्यातील मदत आणि पुनर्वसन विभागातील अधिकारी, केंद्रीय अधिकारी यांच्याशी सातत्याने संवाद साधत मदतीबद्दलही माहिती घेत असल्याचे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. राज्यात महिला आणि बालिकांवर अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे. यावर्षी जूनपर्यंत 2147 बालिकांवर अत्याचार करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात महिला आणि बालिका मोठ्या प्रमाणावर बेपत्ता होत आहे. अशा वेळी हे महाविनाशी सरकार महिलांचे संरक्षण करण्यात पूर्णतः अपयशी ठरले आहे, अशी टीका विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. तसेच महाराष्ट्रात बेरोजगारांची संख्या वाढत आहे, उद्योग बाहेर जात आहे, त्यामुळे उद्योगमंत्र्यांनी श्वेतपत्रिका काढून गुजरातला किती उद्योग गेले ते सांगितले पाहिजे असे आवाहनही त्यांनी केले.
बदलापूरमधील बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेविरोधात महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत याबाबत घोषणा केली होती. मात्र या बंदाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. त्यानंतर हा बंद बेकायदेशीर असल्याचं न्यायालयाने म्हटलं. शिवाय बंद पाळण्यात आल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशही न्यायालयाकडून म्हणण्यात आलं. त्यानंतर महाविकास आघाडीकडून आज राज्यभरात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. मुंबईतील शिवसेना भवन समोर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. जेव्हा भारत बंद झाला तेव्हा या याचिकाकर्ते कुठे गेले होते असा सवाल त्यांनी केलाय. राज्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. त्यामुळे राज्यातील अनेक भागात पावसाचा रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकणात येत्या 3-4 दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान विभागाने कोकण, गोवा, घाट भागात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यात पुन्हा पाऊस सक्रिय झाला आहे. येत्या 3-4 दिवसात सर्वच भागात पावसाचा जोर कायम राहणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.